मी विद्या आणि हे आहे पंचपक्वान्न. चला तर सुरू करूया चवीची नवी सफर. आज आपण बनवणार आहोत मोरावळा. बाजारात अगदी हिरवेगार असे आवळे आलेत आहे, तर आता आपण त्याचा मोरावळा बनवूया. इथे मी पावशेर आवळे छान वाफवून घेतले आहे. त्याआधी ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग वाफवायचे. तुम्ही बघू शकता आवळ्याच्या छान कळ्या मोकळ्या झाल्या आहे. अशा पद्धतीने हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. आता वाफवलेले जे आवळे आहे ते थंड करून किसून घ्यायचे आहे. आता आपण एका कढईमध्ये 1 चमचा तुपात हे आवळे छान 3 ते 4 मिनटं परतवून घेणार आहोत मंद आचेवरती. आणि हे आवळे छान पद्धतीने परतल्यानंतर आपण ते बाजूला ठेवून द्यायचे आहे. आता आपण एका पॅनमध्ये 1 कप इतका गूळ घेतला आहे. त्या पॅनमध्ये 1 चमचा तूप घालून हा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे, पगळवून घ्यायचा आहे. हा गूळ पूर्णपणे वितळल्यानंतर जे आवळे आपण परतवून घेतले आहे ते परतवलेले आवळे आहेत त्यामध्ये आपल्याला हा गूळ सोडून द्यायचा आहे. आणि हा गूळ त्या आवळ्याच्या मिश्रणात टाकल्यानंतर आपल्याला ते आवळ्याचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित घट्ट होईपर्यंत, म्हणजे आपलं जे गूळ घालणार आहोत तो गूळ पूर्णपणे जोपर्यंत ॲब्झॉर्ब होत नाही, तो त्या आवळ्याला व्यवस्थित घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतवून घ्यायचं आहे. हे मिश्रण परतवताना गॅसची फ्लेम ही मीडियम हवी आणि साधारण हे मिश्रण 3 ते 4 मिनिटात घट्ट व्हायला सुरुवात होते. आणि अशा पद्धतीने हे मिश्रण घट्ट झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा इतकी बडीशोप, पाव चमचा इतके सुंठ पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि पाव चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा इतकी वेलची पावडर, हे सगळं मिश्रण घालून आपल्याला हे आवळे छान परतवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला दालचिनी घालायची आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि यात चवीनुसार मीठ घातल्यानंतर आपल्याला अगदी थोडं चिमूट किंवा 2 चिमूट इतकं काळं मीठ घालायचं आहे. आता हे मिश्रण पुन्हा एकदा आपण 1 ते 1.5 मिनटं इतकं परतवून घेणार आहोत आणि त्यानंतर यामध्ये 1 चमचा इतकी साखर जाणार आहे. आता ही साखर व्यवस्थित विरघळल्यानंतर आपल्याला हे मिश्रण थंड झाल्यावर हवाबंद डब्यात भरून ठेवायचं आहे. Please like, share and do support. Thank you.